Hi everyone, welcome back to my channel. आज मी एक फुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी माझ्याजवळ किती कपडे आलेले आहेत नवरात्री स्पेशलसाठी वगैरे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सलवार वगैरे शिवत होते आताच. तर सलवार शिवता शिवता मी विचार केले की कस्टमरचे किती कपडे आहेत काय नाही, त्या याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता, तर मी बनवलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा अजून कशा प्रकारे व्हिडिओ पाहायचे आहेत ते. हे एका कस्टमरचा ब्लाऊज आहे. ते त्या कस्टमरचे टोटल चार ब्लाऊज आहेत. त्या ब्लाऊजपैकी मी हँगरला किती लावलेली आहे ते दाखवते. आणि याच्यातले पाच सहा ब्लाऊज गेलेले आहेत, एका कस्टमरचे होते ते. त्याच्यामध्ये काही नवरात्री स्पेशलसाठी आलेले आहेत, काही दसऱ्यासाठी कपडे आलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मी चार ड्रेसेस होते एका कस्टमरचे, तर त्याचे मी तीन ड्रेसेस केलेले आहे. ते याच्यातले तीन ड्रेसेस तुम्हाला दाखवते. परत हे सलवार रेडी करत होते. हे सलवार मी इथे आता व्हिडिओ शूट करण्यासाठी मी घेतलेली आहे. तर आता मी हे सलवार राहू देते आणि तुम्हाला पुढचं हे का आहे ते दाखवते. आणि सलवारमध्ये आपल्याला अशा प्रकारे चुनट वगैरे कसे घ्यायचे आहेत काय नाही, असे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही कमेंट करा, तर मी त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवते. तर हा आहे एका कस्टमरचा ब्लाऊज. ह्या कस्टमरचे टोटल चार ब्लाऊज आहेत. तर एक हे कस्टमरचा आहे, ते शोल्डरला बघ बघू शकता जॉईंट आहे. तर शोल्डरला जे जॉईंट आहे ते आपल्याला कपडा त्यांच्या हाईटनुसार वर्क असल्यामुळे पुरलेला नव्हता, तर तिथे शोल्डरला जॉईंट लावून मी ते पूर्ण केलेलं आहे. आणि हा प्रिन्स कटचा आहे, खूप मोठा माप आहे हा पण, बेचाळीस साईज आहे चेस्ट माप. तर अशा प्रकारे हे प्रिन्स कटचा बनवलेला आहे आणि छोटे स्लीव्ज आहेत आणि क्रॉस पट्टी आहे, प्रिन्स कट आणि क्रॉस पट्टी.
तर आता हे दुसरे ब्लाऊज पण मी दाखवते. हँगरला अटकवलेले आहेत. हँगरला अटकवून ठेवले, त्याच्यातले पाच सहा गेलेले आहेत, त्याच्यातले बाकीचे मी दाखवते. हे बघा, हे एका कस्टमरचे आहे आणि हे दोन आहेत ते हे दोन आहेत ते दुसऱ्या कस्टमरचे आहेत. हे दुसऱ्या कस्टमरचे एक आहे, त्याच्यातले हे दोन पण दुसऱ्या कस्टमरचे आहेत, हे पण दुसऱ्या कस्टमरचे. असे हे चार कस्टमरचे ब्लाऊज आहेत वेगवेगळे. आणि हे दोन आहेत ते हे इकडल्या कस्टमरच एक आहे. यांचे टोटल चार ब्लाऊज आहेत, त्याच्यातलं हे एक ब्लाऊज आहे. तर हे इथे मी ड्रेसेस पण शिवून ठेवलेले आहेत. त्याला जॉकेट आहे, त्याला फिटिंग करायचं आहे. हे एक आहे. आणि मी बांगड्याचे शर्ट पण आणले होते विकायला. हे बांगड्या आणि इथे दांड्या अशा प्रकारे. आणि हे इथं चार ते पाच हँगर आपले रिकामे झालेले आहेत. तर हे इथे मी ड्रेसेस पण तुम्हाला काढून दाखवते.
ही सलवार शिवता शिवता ही सलवार पण आपली स्टॉप करून मी ही व्हिडिओ बनवत होते. त्यावेळी व्हिडिओ करता करता आपले एक कस्टमर पण आले होते, त्यांचा पण मी एक थ्रेडिंग करून दिलेली आहे. तर हे ओढणी आहे ड्रेसवरली, हे लहान मुलीचा आहे लाचा, हे पण आपल्याला मोठा साईज आहे, ह्याला पण आपल्याला अल्टर करायचा आहे. तर हे अल्टर करता वेळेस आपल्याला हे याची हाईट कमी करायची आहे. हाईट कमी करून ही लेस आपल्याला वरती लावायची आहे. तर आता ही मुलगी जेव्हा पण हाईट वाढेल तिला, तर हे अशा प्रकारे फोल्ड करून ही लेस आपल्याला इथे लावायची आहे तिच्या हाईटच्या हिशोबाने. जेव्हा ती हाईट वाढेल वगैरे तर तिला कामाला येईल. आता हे शोल्डर इतकं आहे, हे एवढं तर शोल्डर लागणार नाही आपल्याला. हे स्लीव्ह काढून आपल्याला आर्मोलचा शेप देऊन हे पण इकडे ह्याचा पण कट करून हे पण रिपेअर करायचं आहे. ह्याच्यामध्ये हे लेहंगा आहे तिचा, हिची आपल्याला थोडी हाईट कमी करायची आहे याची पण. एका हाताने दाखवायला अवघड होत होतं तर मी हे दुसऱ्या ह्याच्यावर घेतलेली आहे, स्टँडला लावलेली आहे. तर आपल्याला हे ह्याचा हाईट कमी करायची आहे ह्या लेहंग्याची. हे बघा तिची हाईट हे एवढा मोठा आहे, तर याची आपल्याला छोटी आहे मुलगी, तिची इतकी हाईट कमी करायची आहे. हे एक आहे एका कस्टमरचं, हे माझं स्वतःच होतं ब्लाऊज, तर शिवून घेतले आणि ह्याला काय हुकच लावणं झाले नाहीयेत. सर्वांचे ब्लाऊज होतील पण आपलं स्वतःच राहूनच जाते, दुसऱ्यांच्या करण्यासाठी आपण हे ठेवूनच देतो. तर ह्याचा पण मी व्हिडिओ शॉर्ट मध्ये घेतलेला आहे, ह्याचा पण आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. तर मी ह्याचा आहे ना माझं पुराणं ब्लाऊज होतं त्याची लेस काढून ह्या एक प्लेन फॅब्रिक आणून मी याला लेस अटॅच करून हे ब्लाऊज केले. जाड झाल्यामुळे माझं ते ब्लाऊज येत नव्हतं, त्याच्यासाठी हे केलेलं आहे. आणि हे माझं आधीचं मापाचं आहे. त्याच्यामध्ये काही कस्टमरचे साड्या वगैरे आहेत ते दाखवते तुम्हाला. हे एका कस्टमरचा ब्लाऊज आहे, हे एका कस्टमरचा ब्लाऊज आहे, हे पण एजेड आहे बाई त्यांचा आहे. तर हे ब्लाऊज रेडी करून ठेवलेला आहे. गळा नॉर्मल आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे आणि बटनचा आहे ब्लाऊज. तर अशा प्रकारे हे पण ब्लाऊज आणि हे त्यांचं माप हे पण रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपले हे दोन आहेत आपल्याला राहिलेले, ह्याची कटिंग करून हे दसऱ्यापर्यंत आपल्याला द्यायचे आहेत हे दोन ब्लाऊज. ह्याच्यातलं आपल्याला हे ड्रेस आहे, ह्याच्यातलं हे ड्रेस मधलं आपलं सलवार शिवायले ना त्याच्यावरच आहे, टॉप कटिंग केलेली आहे. हे टॉपचं पण आपल्याला रेडी करायचं आहे आज. तर हे साड्या दोन पिको फॉल केलेले आहेत, त्याच्यावरचे आपल्याला दसऱ्यापर्यंत ब्लाऊज द्यायचे, एकाच कस्टमरचे आहेत. तर हे दोन साड्या आहेत, परत अजून त्यांची इथे एक साडी आहे, पिको फॉल करायला दिली होती मी. माझ्यानं होत नाही, मी घरी नाही करत पिको फॉल, मी बाहेर देते, बाई लावलेली आहे.
तर त्यांनी माझे पिको फॉल आणि ब्लाऊज करून देतात. भाऊजाई पण आहे ब्लाऊज करायला आणि सतत त्यांनी पण करून देतात, वेळ होत नाही. तर ह्याच्यामध्ये आपले रील वगैरे पण त्यांनी पाठवलेले आहेत, रील काढले नाही. तर हे एक ब्लाऊज, हे एक साडी आहे, याच्यावरलं पण दसऱ्याला आपल्याला ब्लाऊज द्यायचा आहे. सर्व ट्रेंडिंग साड्या आहेत हा. तर हे एक आहे आणि याच्यामध्ये पण पाच ते सहा साड्या आहेत. हे बघा, हे पण रील मी त्यांना दिले होते, रील आणि साड्या करायला, हे पण त्यांचे आलेले आहेत साड्या करून. तर हे एका कस्टमरचे दोन साड्या आहेत, दसऱ्याला द्यायच्या तर मी साड्या आधीच रेडी करून ठेवलेले, त्याच्यावरचे हे ब्लाऊज आहे, ते आपल्याला करायला वेळ लागेल. आता याची कटिंग वगैरे करून आपल्याला हे सर्व करायचेच आहे. आता हे जे मी ब्लाऊज दाखवले होते त्याच्यावरची ही साडी आहे, त्याचा आपला ब्लाऊज रेडी झालेला आहे. हे एका कस्टमरचे आहेत, त्यांचे पण आपल्याला ब्लाऊज शिवून रेडी करायचे आहेत. एका कस्टमरचे तीन साड्या आहेत, हे एक आणि हे दोन साड्या आहेत एका कस्टमरचे. अजून एक राहिलेली आहे वाटतं त्यांच्याकडे. एक आणि हे ओढणी आहे, ही ओढणी आहे ड्रेसवरची, खूप भरून आहे ही ओढणी. हे बघा, अशा प्रकारे ही ओढणी आहे. ह्याला पण पिको करायला दिली होती मी ना. अशा प्रकारे बघा हे किती साड्या दिल्या होत्या मी त्यांना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा साड्या दिल्या होत्या. दहा साड्यावरले आपले काही ब्लाऊज रेडी झालेले आहेत, काही पिशवीमध्ये साड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यातले आपल्याला अजून रेडी करून ते पण ब्लाऊज साड्या पूर्ण आपल्याला मॅनेज करायचं आहे. तर आता हे दसऱ्याची आणि नवरात्राची दोन्ही घाई आहे, तर आपले ब्लाऊज वगैरे आहे ते भरपूर ऑर्डर पेंडिंग आहेत, आपल्याला हे कंप्लीट करायचे आहे. तर आता याच्यामध्ये तुम्हाला ड्रेस दाखवायचे राहिलेले आहेत. ड्रेस पण मी दाखवते कसे शिवलेले आहेत, वर्कवाले ड्रेस आहेत पूर्ण. हे बघा, हे पूर्ण वर्कवाले ड्रेस आहेत आणि ह्याच्यामधले एक ब्लाऊज आहे. हे आपले ट्रेंडिंग स्लीव्ह आहेत, ते आपल्याला शिवायचे आहे. ट्रेंडिंग साडी आहे, ते हे ट्रेंडिंग स्लीव्हचे शिवायचे आहेत. ह्याची पण मी ब्लाऊज रेडी झाल्यावरती याचे पण व्हिडिओ अपलोड करते. तर याचे असे तीन ते चार ब्लाऊज आहेत, रफल स्लीव्ह बनवायचे आपल्याला, त्याचे तीन ते चार ब्लाऊज आहेत, त्याचे पण मी व्हिडिओ टाकते शिवून झाल्यावर. हे टॉप आहे, टॉप आणि प्लाझो शिवायचे होते आपले, प्लाझो रेडी करून ठेवलेले आहेत. तर हे टॉपचा कॅनव्हास आपल्याला पलटून घेतलेला आहे, नॉर्मलच ह्याला आता तुरपईला द्यायचा आहे.
तर हे स्लीव्स अशा प्रकारे नॉर्मलच फोल्ड केलेला आहे. सॉरी, ह्याला पायपिंग होती, दुसरे फोल्डिंग केलेले आहे. हे बघा, ह्याला रेडीमेड पायपिंग होती, याचा मी शॉर्ट एक व्हिडिओ केलेला आहे. तर हे कशा प्रकारे आपल्याला रेडीमेड पायपिंग असल्यावर कशा प्रकारे लावायचं आहे ते. तर ह्याचा अशा प्रकारे जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंट करा, ह्याचा मी फुल पण व्हिडिओ टाकते. हे बघा, अशा प्रकारे खालच्या साईडला मोतीवाली लेस पण आहे ह्याला. हे एक टॉप आहे, ह्याला तुरपाईला तुरपाई करायची आहे. आता ह्याच्यामधला हे एक टॉप आहे. एकाच कस्टमरचे चार टॉप चार ड्रेसेस होते, तर त्याच्यामधले तीन रेडी केलेले आहे, अजून एक रेडी करायचा आहे. हे बघा, ह्याचं पण राऊंड नेक आहे आणि हे पूर्ण अशा प्रकारे प्रिंटेड ड्रेस आहे. हा माप मोठा आहे, हिप बेचाळीस साईज आहे हिपचा. चेस्ट साईड चेस्टची साईज चाळीस चाळीस साईज आहे, तर खूप मोठा माप आहे. याच्यामधला आता ही एक वर्कचा आहे, याचा पण मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हे बघा, हे वर्क आहे, पूर्ण मोती वर्क आहे ह्याच्यावरती. आपल्याला हे डायरेक्ट तर पलटवता नाही आलंय, सिंगल टेन्शन लावून मी ह्याला स्टिच केलेली आहे. अशा प्रकारे जवळून एकदम आपल्याला स्टिच करायची होती. तर ह्याला पण आपण नॉर्मल फोल्ड केलेला आहे. ऑर्गेन्झा कपडा आहे, खूप हार्ड जातो आपल्याला शिवायला. आणि खालच्या साईडला अशा प्रकारे लेस आहे. तर अशा प्रकारे हे तीन टॉप आणि तीन प्लाझो आहे. त्याचे प्लाझो पण मी पिशवीमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. त्याच्यातला एक प्लाझो हे राहिलेला आहे शिवायचा, ते पण एक प्लाझो रेडी करायचा आहे आज मला. तर पूर्ण अशा प्रकारे खूप सारे ऑर्डर आलेले आहेत आपले. तर आता मी खालच्या साईडला पण दाखवते कपड्याचा. आपले हे सर्व पिशव्या आहेत, आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व आपले कपडे आहेत, आपल्याला कट करून स्टिच करायचे आहेत. हे बघा, हे एका एका कस्टमर याच्यामध्ये एक साडी आणि ब्लाऊज आहे याच्यामध्ये पण, हे पण एक कट करून स्टिच करायचे आहेत. हे मी कटिंगला घेतलेले होते. याच्यामध्ये हे बघा, हे तीन ते चार ब्लाऊज आहेत. खणाच्या साडीचं एक आहे, नॉर्मल एक आहे, ही एक आहे. त्याचे मी अस्तर पण घेतलेले आहेत, त्याचे अस्तर पण ठेवलेले आहेत. हे पण मला कटिंग करून हे पण स्टिच करायचे आहेत. त्याच्यामध्ये अजून काही आहेत ब्लाऊज वगैरे, त्याचा पण मी पुन्हा व्हिडिओ अपलोड करेन. अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ मी तर आज मी अशा प्रकारे हा व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ धन्यवाद.